बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पण माझी एक अपेक्षा आहे की या सहलीतून एखादा शास्त्रज्ञ घडावा आणि एखादा शास्त्रज्ञ जर घडला आणि त्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेचं नाव जर उज्ज्वल केलं तर खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेचा जो मुख्य उद्देश होता तो उद्देश सफल झाला असं मला वाटतंय आणि शिवसाहेबांची सुद्धा तीच अपेक्षा आहे. तुम्ही खूप मोठे भाग्यवान आहात की या वयामध्ये तुम्हाला विमानातून इस्रो बघायला मिळतं. अजून मी इस्रो बघितलेलं नाही, पण तुम्ही भाग्यवान आहात. आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेची मुलांना शिकवण्यापाठीमागचा शासनाचा मुख्य उद्देश आहे की या शाळेतल्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी जिल्हा परिषद प्रयत्न करते आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून इस्रो सहल भेट हा नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्हा परिषद राबवतो. याचा विद्यार्थ्यांची निवड चौथी आणि सातवीमध्ये जे doctor A P J Abdul Kalam शिष्य प्रज्ञाशोध परीक्षा आपण घेतो, त्या परीक्षेतून प्रत्येक तालुक्यातून तीन गुणवंत विद्यार्थी साहेब आपण मेरिटनुसार निवडतो आणि असे प्रत्येक तालुक्यातले चौथीचे एकवीस, चोवीस आणि सातवीचे चोवीस असे विद्यार्थी आपण निवडतो आणि या विद्यार्थ्यांना इस्रो सहल घडवून आणतो. दोन वर्ष ही सहल गेलेली नव्हती आणि गेल्या वर्षी मी हजर झाल्या झाल्या हा प्रश्न पुढे आला. मला देखील खूप खंत वाटली आणि आम्ही ठरवलं तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी देशमुख साहेबांनी आणि आम्ही की पुढच्या वर्षी कोणत्याही परिस्थितीमध्ये ही सहल गेली पाहिजे. याच्यामध्ये अनेक अडचणी होत्या, अनेक त्रुटी होत्या, ते आम्ही पूर्तता करण्याचा प्रयत्न केला आणि मला खात्री आहे की यापुढे देखील आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आताच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी मला सांगितलेलं आहे की आपल्या शिक्षण विभागाचा मुख्य उद्देश हा असला पाहिजे की मुलांना दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही काम करा. आणि निश्चितपणे मी साहेबांना आश्वासित करतो की यापुढे आपल्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गोरगरीब पालकांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण कसं मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जिल्हा परिषद शाळेतली मुलं शिकली पाहिजेत, टिकली पाहिजेत, पुढे गेली पाहिजेत, शास्त्रज्ञ झाली पाहिजेत आणि अधिकारी होण्याचं स्वप्न देखील त्यांनी पूर्ण केलं पाहिजे. अशा प्रकारचं काम इथून पुढे आपण करू. ही प्रज्ञाशोध परीक्षा हा त्यातलाच एक भाग आहे. त्या दृष्टिकोनातून साहेब आम्ही पाचवीला मी हजर झाल्या झाल्या शिष्यवृत्ती परीक्षेशी सुद्धा की पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपली मुलं पुढे गेली पाहिजेत आणि शासकीय शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्यामध्ये आपल्या मुलांचं गुणवत्ता क्रम वाढला पाहिजे, याच्यासाठी मी आल्या आल्या जिल्हा स्तरावरती पाचवीला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांची कार्यशाळा घेतली, तालुक्याला कार्यशाळा घेतली. निश्चितपणे त्याचा यावेळी देखील परिणाम होईल. स्पर्धा परीक्षेमधून विद्यार्थ्यांना ज्ञान मिळालं पाहिजे, मार्गदर्शन झालं पाहिजे, याच्यासाठी देखील आपण प्रयत्न करतो. आणि ही तुम्ही जाणारी सहल बघून माझी खात्री आहे की यापुढं विद्यार्थी आणि पालक देखील की आपली मुलं इस्रोला जाऊ शकतात, ही परीक्षा किती महत्त्वाची आहे हे सुद्धा ते मनावर घेतील आणि इथून पुढे या परीक्षेचं स्थान देखील अधोरेखित होईल आणि त्याप्रमाणे पालक आणि शिक्षक विद्यार्थी देखील या परीक्षेला जोमानं प्रयत्न करून यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करतील करतील अशा मला अपेक्षा वाटते. माझी त्याप्रमाणे इच्छा देखील आहे आणि ती इच्छापूर्ती देखील होईल. मी सर्व विद्यार्थी मित्रांना शिक्षण विभागाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. पालकांना देखील त्यांचं अभिनंदन करतो की आपली मुलं, तुमचा हा खूप मोठा सोनियाचा दिन आहे की आज तुमची मुलं इस्रोसारख्या ग्रामीण भागातून गोरगरीब पालकांची मुलं, जिथं वाडी वस्तीवरच्या आमच्या शाळा आहेत, जिथं इस्रो हा शब्द पुस्तकात वाचला असेल, विमान त्यांनी चित्रात बघितलं असेल, पण आज खऱ्या अर्थानं त्यांना हे सगळं बघायला मिळणार मिळणार आहे आणि तुम्हाला हे बघायला मिळतं हे देखील आम्हाला खूप मोठं समाधान आहे. त्यासाठी माझ्या शिक्षण विभागाचा प्रमुख म्हणून मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.